दर्यापूर येथे जिवंत विद्युत वायरचा स्पर्श झाल्यामुळे विवाहित महिलेचा मृत्यू झाल्याची घटना सोमवारी दुपारी उघडकीस आली. मृतक महिलेचे नाव उषा संजय कडोळे, वय 47 वर्ष, राहणार शिवगिरी कॉलनी, अंजनगाव रोड, दर्यापूर अशी असून उषा या आपल्या आईसोबत दुपारच्या दरम्यान अकोट रोडवरील ड्रीम सिनेमा हॉलच्या मागे असलेल्या मरीमाता मंदिरात गेल्या होत्या. त्या ठिकाणी मीटरकडील टोकाकडे असलेला विद्युत प्रवाह वायर तुटलेल्या स्थितीत होता. त्यामधून विद्युत प्रवाह चालू असताना मृतक उषा यांचा वायरला स्पर्श झाल्याने त्यांचा जागेवर दुर्दैवी मृत्यू झाला. त्यांच्यासोबत असलेल्या त्यांची आई त्यासुद्धा किरकोळ जखमी झाल्याची घटना उघडकीस आली. घटनेची माहिती तात्काळ स्थानिक पोलीस स्टेशनला मिळताच पोलीस स्टेशनचे PSI व त्यांचे सहकारी घटनास्थळी दाखल झाले व पुढील तपास सुरू आहे. रामेश्वर माकोडे, Vidarbha news, Yeoda.